शेंद येथील व्यंकट गायकवाड हा विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकून अधिकारी बनला. निलंगा तालुक्यातील शेंद हे गाव कायमच वेगवेगळ्या गोष्टीतून चर्चेत असतात. यावेळी या गावाने एका अधिकाऱ्याच्या गावात मिरवणूक काढून सत्कार केला. कष्टाच्या जोरावर असिस्टंट कमांडंट पदी हा आपली निवड झाल्यानंतर व्यंकट गायकवाड हा मुलगा आपल्या गावी आला असता त्याच्या गावामध्ये भव्यदिव्य मिरवणूक काढून त्याच्या यशाबद्दल त्याचे कौतुक करण्यात आलं. यावेळी तालुक्याचे काँग्रेसचे नेते अशोक भैया पाटील निलंगेकर साहेब, सुरेंद्र धुमाळ सर, पंडितरावजी भदरगे, दिनकर नाना निटुरे, रमेश मोगरगे, व्यंकटराव शिंदे, फील्ड ऑफिसर राजकुमार मोगरगे, रमेश झरकर, संतोष मोगरगे, शिवराज मोगरगे, दिलीप भदरगे, राम झरकर, लिंबराज झरकर, सचिन भदरगे, रोहित मोगरगे, आकाश पोड व समस्त सेंद ग्रामस्थ, त्यासोबतच गावातील प्रतिष्ठित मंडळी व महिला भगिनींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. तर सर्व स्तरातून या गुणवान मुलाचं कौतुक करण्यात आलं. यावेळी त्याच्याशी बातचीत केली आहे. त्यावेळेस न्यूज लोकनायकशी बोलताना व्यंकट गायकवाड हा भावनिक होऊन कष्टाच्या जोरावर हे यश खेचून आणल्याचे तो बोलला. यावेळी आपले आई वडील, मित्रपरिवार व गावकऱ्यांचे सुद्धा त्यांनी आभार मानले.
आज आपली गावामध्ये अ, भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली आहे. खूप आनंदाचा क्षण आहे. आपल्याला काय वाटतंय?
आज आम्ही व्यक्त करू शकत नाही शब्दात, मला एवढा आनंद होत आहे. वाटलं नव्हतं की असं माझं स्वागत केलं जाईल. आणि पाच सहा वर्ष जी मेहनत केली, सहा वर्ष जी रूममध्ये बसून काढले, तिला वाटतं की आज त्याचं सार्थक झालं मला.
अ, कशामध्ये आपली निवड झाली आहे अ, आणि कोणाचा हातभार आत्तापर्यंतच्या आपल्या यशामध्ये लाभलेला आहे आणि हे श्रेय आपण कुणाला द्याल?
मी सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसमध्ये assistant commandant class one gazetted officer झालो आहे. आणि यामध्ये खरं श्रेय म्हणजे माझ्या आईवडिलांचं, भावाचं, आजीचं आणि जे मित्रपरिवार होते आणि त्यानंतर शिक्षकांचं आहे. आणि तमामही गाववाले जे मला पहिल्यापासून सपोर्ट करत आले त्यांचं पण आहे.
अ, गेली गेली अनेक वर्षापासून आपण अभ्यास करताय. अभ्यास करत असताना गावामध्ये सणवार असायचा, त्यावेळेस अ, काय भावना असायच्या? गावाकडे अ, यावं वाटायचं की काय नेमकं वाटायचं?
मी <laughs> मोस्टली पाच सहा वर्षात मला वाटते माझ्या आयुष्य ज- जणू काही थांबलं होतं. मी कुठल्याच अ, कार्यक्रमात पार्टिसिपेट केलो नाही. इवन मित्राचे बड्डे असायचे किंवा घरी माझ्या चुलत्या म्हणजे चुलत भावाचे लग्न वगैरे झाले तरी देखील मला येणं झालं नाही आहे.
बरं, आजचा आजचा हा जो आनंदाचा क्षण आहे, आपण अ, याला सर्व गावकऱ्यांनी मिळून सेलिब्रेट करत आहात.
हे
इतर विद्यार्थ्यांना आपण काय सांगाल?
एवढंच सांगेन की अ, स्पर्धा परीक्षेच्या दुनियामध्ये येताना अ, एकतर जिद्द असली पाहिजे तुमच्याकडे, चिकाटी असलीच पाहिजे. गरिबी हे कारण नसू शकतं. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला आईवडिलांचा आणि तुमच्या शुभचिंतकाची डेफिनेटली गरज असतेच, याशिवाय तुम्ही होऊ शकत नाही.